स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. तुमची मुले ड्रायफ्रूट खात नाही आहेत का? मग अशा पद्धतीने बनवा दहा मिनिटात खारीक खोबऱ्याची स्वादिष्ट पौष्टिक खीर. यासाठी लागणारे साहित्य स्क्रीनवर दिलेलं आहे. सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. पातेलं गॅसवर ठेवून त्यात अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. सर्व बारीक किसलेलं साहित्य त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं साहित्य चांगलं हलवून मिक्स करायचं आहे आणि हलवत हलवत एक दहा मिनटं त्याला उकळी घ्यायची आहे. कलरसाठी अर्धा चमचा हळद पावडर आणि हेल्थी पण असते ते, वेलची पावडर आणि सर्वात शेवटी साखर टाकून झाली आपली झटपटीत पौष्टिक स्वादिष्ट खीर तयार. सर्व करायची आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून आणि आपल्या मुलांना खायला द्यायचे. चिल्ली पिल्लींना आवडली तर झाले आपले पैसे वसूल. Thank you मित्रांनो. लाईक सबस्क्राईब करा अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी. Thank you.